Airoli Varta, आरसा समाजाचा.
14 गावच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा रणकंदन पेटले आहे. आज 14 गावातील दहिसर मोरी परिसरात नवी मुंबई महानगरपालिकेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये शिवसेनेचे स्थानिक आमदार राजेश मोरे तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नंदू परब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माळी पटेलताई, काँग्रेसचे नेते संतोष केनी, शिवसेनेचे नेते बंडू पाटील, उपसभापती भरत भोईर, उपतालुका प्रमुख गणेश जयपाल, महिला विभाग संघटक जयश्री पाटील, महिला आघाडी तसेच समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, समितीचे उपाध्यक्ष सुखदेव पाटील, जीवन वालीकर, विजय पाटीलसह सर्व शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सामील होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना साकडे घातले की शांततेच्या मार्गाने आणि समस्तेने शासनाने दिलेला GR मान्य करून मार्ग सुकर करावा, तसेच 14 गावचे 18 विश्व दारिद्र्य दूर करावे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी ऐरोली वार्ताला आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या.
14 गावातल्या विकास समितीच्या माध्यमातून अनेक वर्ष आंदोलन छेडली असता गेल्या मार्च 25ला राज्य शासनाने GR काढून विकास समितीच्या माध्यमातून 14 गावांचा अतिशय आनंदाचा उत्सव साजरा केला गेला त्या वर्षी. पण कुठेतरी मिठाचा खडा पडला आणि 14 गावांचा विकास रखडला गेला. मी आमदार झाल्यानंतर विकास समितीचे सर्व पदाधिकारी, आमच्या पक्षाचे पदाधिकारी, आम्ही आयुक्तांशी भेट घेतली असता आम्ही आयुक्तांना अनेक मागण्या केल्या की बाबा येणाऱ्या बजेटमध्ये 14 गावांसाठी तरतूद करावी. राज्य शासनाने GR काढून ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेतलेली आहेत, तिथे ती जी काम असेल, म्हणजे दप्तर जमा करण्याचं काम असेल, आरोग्य सुविधेचं काम असेल, तुमचा पाण्याचा विषय असेल, रस्त्यांचे विषय असेल, ही कामं तुम्ही ताबडतोब चालू करा. त्या दिवशी आम्ही सर्व समितीचे पदाधिकारी होते, त्यांच्या समोर आम्हाला आयुक्तांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब कामं करू आणि कामही चालू झाली. मग पुढे काय झालं मला माहित नाही, पण आता खरं तर आज आम्ही 14 महिने झाले त्रासून गेलेलो आहोत, कारण अनेक वर्षानुवर्ष आंदोलन करून सुद्धा जर 14 गावांची कामं होत नसेल तर मग जायचं कुठे? आम्ही सत्ताधारी आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचा सरकार आहे, तरी पण आमची कामं होत नसेल तर मग आम्ही जायचं कुठे? म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की आपण राजीनामा देऊ. मग भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आले की बाबा, आणि मीही सांगितलं की राजीनामे देऊ नका, हा काम आपण हा प्रश्न लवकरात लवकर आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या इथे बैठक लावून सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि हा प्रश्न तातडीने निकालात काढला जाईल असं आम्ही जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, मीही सांगतोय, पदाधिकारी सांगतोय. नाही झालं ते 30 तारखेला अधिवेशन आलेलं आहे. मी खरं तर आयुक्तांना आश्चर्य होतोय, खरं आयुक्तांचं काम आहे काम. एकदा राज्य शासनाने महापालिकेत गावं काढण्याचा GR दिला असेल तर मग कोणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याचा न ऐकता ते 14 गावांचा विकास केला पाहिजे. म्हणून मी आयुक्तांवरही नाराजी आहे आणि तो प्रश्न मी विधानसभेत मांडणार.
कधी 14 वर्ष होतात पण एका मिनिटात काम होतं. 14 दिवस म्हणजे भरपूर आहेत या विषयासाठी. माझी या सर्व 14 संघर्ष समितीला माझं निवेदन आहे, माझी त्यांना विनंती आहे की आता मोरे साहेब असतील आणि मी असेल, आम्ही दोघेही मिळून म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि शिवसेनेचे आमदार म्हणून आम्ही दोघंही लक्ष घालून या संपूर्ण राष्ट्रवादीचे पण जसं आम्ही महायुतीचे सगळे मिळून आम्ही यात लक्ष घालणार आहोत आणि रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची बैठक घेऊ. त्या बैठकीला आपले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि गणेश नाईक साहेब असतील, अशी आम्ही एक बैठक लावून हा विषय जो संघर्ष समितीने जो महानगरपालिकेमध्ये समाविष्ट ठेवण्याचा जो विषय आहे हा 14 दिवसाच्या आतमध्ये निकाली काढू असं यांना मी आश्वासित केलेलं आहे. आणि आम्ही दोघंही म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिघही एकत्र असल्यावरती मला असं वाटत नाही की कुठलं काम नाही होणार.
नक्कीच करतील. नाईक साहेबांना या गावातला, या 14 गावातला एक एक गाव आणि गावातला एक एक घर आणि घरातला एक एक माणूस त्यांना माहिती आहे. पण त्यांचं काय झालं आम्हाला कळलं नाही. ही समितीच त्यांच्या मार्गदर्शनामध्ये केलेली होती, परंतु आता त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलेलं आहे. माझी आपल्या माध्यमातून नाईक साहेबांना विनंती आहे की नाईक साहेब फक्त नवी मुंबई पुरते नाही आहेत, नाईक साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत आणि ते आमचे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा नेते आहेत, या युतीतले नेते आहेत, युतीतले मंत्री आहेत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं त्यांनी सविस्तर ऐकून घ्यावे आणि आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव सौ जयश्री सुखदेव पाटील, नागाव. मी 14 गाव महिला विभाग संघटक आहे शिवसेनेची. आम्ही इथे सगळेजण उभे आहोत ते नवी मुंबई महानगरपालिकेच्या निषेधार्थ, कारण की आज आम्हाला जवळजवळ 14 महिने GR महापालिकेचा GR येऊन आमची 14 गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली नाही आहेत. आम्हाला कुठलीही मूलभूत गरजा इथे उपलब्ध करून दिलेल्या नाही आहेत. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेचा इथे निषेध करण्यासाठी आंदोलनासाठी इथे उपस्थित आहोत. जर आम्हाला महानगरपालिकेच्या प्रशासनाने जर आम्हाला या सुविधा आता उपलब्ध करून दिल्या नाही तर यापुढे आमचं पाऊल अजून मोठ्या प्रकारचं असेल. यानंतर आम्ही जे जे काही आंदोलन करणार आहोत ती डायरेक्ट महानगरपालिकेच्या प्रांगणात जाऊन तिथे आम्ही आंदोलन करणार आहोत. माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी आम्हाला या गोष्टीसाठी सर्वप्रथम मार्गदर्शन केलेलं होतं. जेव्हा इथे कोणालाच या गोष्टीची माहिती नव्हती, त्यावेळेस त्यांनी जेव्हा सुरुवातीला महानगरपालिका होती, मग काही कारणास्तव इथून त्यांनी महानगरपालिका आमच्या गावाला आम्ही स्वतःच ती वगळण्यात लावली. परंतु काही जे त्यावेळी नंतर जे तरुण मंडळी आली, चांगल्या, म्हणजे त्यांना वाटतं की महानगरपालिकेमध्ये असो तरच आपला विकास होईल, त्यावेळेस त्यांनी सर्वप्रथम माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांची हालचाल चालू केली. महानगरपालिकेसाठी त्यांनी GR पर्यंत काढण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मार्च महिन्यात 14 महिन्यापूर्वी 2024, 14 महिन्यापूर्वी त्यांनी आपल्याला हा GR दिला. त्यानंतर काही अशा गोष्टी झाल्या की महानगरपालिकेसाठी माननीय गणेशजी नाईक यांनी विरोध केला. आता मी त्यांना एकच सांगू इच्छिते की त्यांनी आगरी समाजाचे ज्येष्ठ नेतृत्व त्यांच्याकडे आहे, त्यानुसार आम्ही हे जे 14 गाव ते जास्तीत जास्त आपल्या आगरी समाजाचे लोक आपले राहतात, तर एक वडीलकीच्या नात्याने त्यांनी आमच्या ज्या चुका असतील त्या त्यांनी पोटात घालून घालाव्यात आणि ही 14 गावे पुन्हा महानगरपालिकेत त्यांनी स्वतः समाविष्ट करून घ्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. मी सुखदेव जनार्दन पाटील, नागाव गावचा रहिवासी आहे. शिवसेनेचा या ठिकाणी उपविभाग प्रमुख आहे. आमची रास्त भूमिका अशी आहे की 14 गावं ही 1993 साली नवी मुंबई महापालिकेत होती, परंतु काही लोकांच्या डोक्यात आलं की आपल्याला कदाचित टॅक्सेस जास्त भरावे लागतील म्हणून नवी महापालिका नको, अशा प्रकारचा एक काही लोकांनी उद्रेक उचलला आणि त्याला सरकारने प्रतिसाद देऊन 2006-7च्या दरम्यान ही महापालिकेतून गावं काढली गेली. परंतु त्यानंतर आमची पिढी आल्यानंतर आम्हालाही कळलं की नवी मुंबई महापालिकेशिवाय आपला विकास होणार नाही, म्हणून आम्ही आपल्या नवी मुंबईचे जाणते राजे, नवी मुंबईचे सर्वेसर्वा गणेशजी नाईक साहेब यांची भेट घेतली आणि गणेश नाईक साहेबांना या गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनाही त्या गोष्टी मान्य झाल्या. मान्य झाल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीला तुर्तास लगेचच महापालिकेमध्ये चंद्रकांत टोले साहेबांच्या माध्यमातून प्रस्ताव मांडायला सांगितला आणि सगळ्या नगरसेवकांना त्यांनी सांगून तो प्रस्ताव मान्य झाला. प्रशासकीय प्रस्ताव हा राज्य शासनाला गेला आणि आता मागच्या 14 महिन्यापूर्वी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळी या नवी मुंबई महापालिकेत 14 गाव समाविष्ट झाल्याचा GR आम्हाला मिळाला. आता मिळाल्यानंतर 14 गावात आज 14 महिने झाले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही ही महापालिकेत होत नाही. आणि आमच्या माहितीनुसार जर एकनाथजी शिंदे साहेब अथवा इथले राजेश मोरे साहेब तिथे जाऊन जेव्हा भेटतात महापालिकेत, तेव्हा आयुक्तांना ते काम करायला आदेश देत आहेत की तुम्हाला जो आदेश आला त्या आदेशाचं तुम्ही पालन करा, जे GR त्या GRचं पालन करा. परंतु त्यावेळेला नाईक साहेब त्यांना अडवणूक करतायत, ते का कोणास ठाऊक माहीत नाही. परंतु या 14 गावांमध्ये जे राहणारी सर्व लोक आहेत साहेब, ती सर्व आगरी समाजाचे आहेत आणि नाईक साहेब आगरी समाजाचे नेते आहेत. त्यांनी त्याचं जरा मला थोडं जाण जाण ठेवली पाहिजे. समाजाबद्दल त्यांनी कृतज्ञता बाळगली पाहिजे. दुसरी गोष्ट, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नाईक साहेब जनता दरबार चालवतात, तर मग 14 गावचे प्रश्न का सोडवत नाही, की जे प्रश्न तुम्हीच सोडवण्यासाठी पुढाकार केला? आणि माझ्या माहितीप्रमाणे 14 नाईक साहेब एका एक नगरसेवक राहिले नाहीत किंवा एक महापौर नाही आहेत. त्यांनी फक्त नवी मुंबई धरून बसू नये. आमची त्यांना विनंती आहे, तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय, महाराष्ट्राचे मंत्री आहात तुम्ही आणि त्या माध्यमातून तुम्ही या 14 गावांचा एक पालनहान करू म्हणून तुम्ही यावं आणि आमच्या काही चुका झाल्या असतील, जर तुमच्या मनात असतील, तर आम्हाला उद्या अंतकरणाने क्षमा करा. आम्ही तुमच्या.